धन्यवाद बुवा. सुंदर रसिकांचं मनोरंजन बराच वेळ या ठिकाणी आपण घेतलेलं आहे.
मजा नाही येली आता तू काय करतो का बघायचा. मजा नाही येली.
बघलं, अरे रातभर किया लेकिन अंदर नाही गया, अशी तुझी गत झाली आहे. हा? आणि तू काय सांगतोय, चनक चन गवडा आता धर माझा फावडा. ए त्या फावड्याचा ए टाकल्या, त्या फावड्याचा धर तू बेवड्या. हा त्यांच्या वांगडा बोला नको, त्यांच्या वांगडा उद्या बारी आहे उद्या. अरे चनप चन गवडा हे जे गाणं आहे ना, समजलं की नाही, हे गाणं फक्त आणि फक्त गोंडू सावंत बुवानीच गावं या खरा. आणि तू कसं म्हटलंस तर ऐक आणि गाणं कसा तर ऐक. बुवा चुकलं तर सांगा. चनप चन गवडा ह्यानं म्हटलं, ही चाल घ्यायची रडू नको बाळा, याच्यात टाकल्यावर चमाट मारा. आणि गाणं ओरिजिनल कसं आहे, चनप चन गवडा उंबर मारित कुडनवा तंदक तंदेना उडी नव्वा, तंदक तंदेना उडी नव्वा तंदक तंदेना. ए ह्याच्यासाठी कदमच लागतात, टाकल्याची कामं नाही ती. जरी दात पुढे गेले ना दात, लक्षात दिला काय, तू तुझ्या बाजूक किंवा तुका आणि सांगणारे मोबाईलवर मेसेज करणारे किती ते घेऊन ये, माका फरक पडणार नाही. समजला? तू सांगतो उद्या माझी बारी भांडुपला, पण कमी पडणार नाही. उद्या काय करणार तू? थंय जाऊन पण लगीनच लावणार. हो, उद्या थंय जाऊन ना लगीनच लावणार. उद्या कोणतं सांग नाही, मी मी लावत नाही. म्हणून सांगू लक्षात ठेवा, मी लावत नाही, मला सांगितलं म्हणजे ह्यो आधी शंभर देऊन येतो हो. एका सवय आ, पहिली जुनी खोड आहे का, त्याचे उगाच गेले नाही हो. अरे त्याच्या म्हणून ती आमची वहिनी तरी बरी, ते भाऊजी समीर कदम भाऊजी आले आणि त्यांनी केसावरती टोप दिला, निदान तो टोप तरी घालून यायचो. तुका लाज नाही वाटत रे? हा? तुका लाज वाटत होई काय? केसावर भांडी, आता केस लावतो. हा कलय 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 ह्याच्या आजान लावलेलं आहे प्लॅस्टिकच्या भांड्यात करून.
नको बुवा, एवढा नको, एवढा नको.
काय बुवा, हा चालतं आमचा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आता तुमची मांडवली आता मांडवली आता दोघांची
हा तो काय करणार, तो फक्त माझ्या ढेंगात आणि टकलीवर गोट्या गोट्या गोट्या. पण मी समजा ते गोट्या चपटावलंय तर त्याचा काय होईल? हा अरे तू सांगतो तुझ्या ढेंगात ना जाय माझ्या, पण जर त्या ढेंगा जर अशी जवळ केले ना टकला चिरडान जाईल तुझा. लक्षात दिला ना? कर्माचा तेल अजून वरसून जर कुत्रं मुतलं ना, बघ पत्रे बघ आणि साईज बघ, लेवल वाटली. कुत्रो जर चुकान मुतलो तो रावाचा नाही. हो तेलाचो खर्चच नाही त्याका. समजा उद्या मी पुढे मरत असान तर माका कोणतरी वाचवू शकता. कसं काय? माझी कॅश धरीत नाही, ओढून काढीत नाही, काय धरायचा?
तो त्याच्या टाकल्या नाही पण बाकी काय
काय याचा धरायचा काय?
हा टाकल्या नाही पण बाकी काय होत त्याच्याकडे टाकल्या नाही पण बाकीच्या काय तरी
हा अहो नाही, ह्यो कॉलेजात असताना ह्यांनी काय सांगल्यान, मी क्लिनिक प्लस शॅम्पू लावायचो. खायचो रे क्लिनिक प्लस. हा ऐक जरा वाईट पुढचं ऐक. आणि ह्याचे कॅश खय पर्यंत यायचे खांद्यात. बरं हे तो क्लिनिक प्लस शॅम्पू जो फक्त डोक्यावर की खांद्यावर लावायचंस की आणि खय लावायचंस ना? आता काय म्हणजे म्हणजे काय काय येऊन बोलतो घुमघुम घुमघुम, काय सांगता घुमघुम? मधमा मित्रा घेऊन गेलो म्हणतात टू व्हीलर वरना आणि घुमघुम घुमघुम. मधमाशीच्या पोळ्यावर नुसतं दगड जरी मारलंस
तरी घुमघुम येतो
किंवा किंवा कधी कधी असा घुमघुम घुमघुम करून कळायचं ना. ते गुंडूपण काय विचार ते लय माणूस पोचलेले आहेत. हा त्या घुमघुम तुझ्या बाजूक राहुला आणि तू सांगतो त्या पोळा घेऊन मडक्यात ठेवले घुमघुम घुमघुम. काय सांगतो हे तुका का भांडूप नगरीतले काय खुळे वाटले सगळे? हा ए टकल्या, त्या मडक्या दुसरा तिसरा खायचा ना ह्याच ता. काय बुवा खयची बायको असं सांगा तुम्ही न वाजलेलं वाद्य घेऊन या. ए
आणि पहिल्या रात्री
आणि पहिल्या रात्री काय अनुभव बघ. नाही ह्यो परिणाम कसलो तुका माहित आहे? ह्यो ऐक ऐक नाही. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, या नटीन मारली मिठी. हे रात्री या नटीन मारली मिठी, मारली मिठी, या नटीन मारली.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
ए, ए.
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
सन्माननीय सूरज मेहरा यांच्या स्मरणार्थ, नाव काय त्यांचं? प्रथमेश निगुडकर यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. त्याचप्रमाणे गुगल पेवरती अमोल सागवेकर बुवा सागव्यावरून बारी पाहत आहेत, जीपेला पाचशे रुपयाचं त्यांनी बहुमोल असं पारितोषिक पाठवलं आहे. त्याचप्रमाणे दिगंबर केसरकर बुवा यांच्या यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. राजप्रकाश राणे यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. आणि आमचे मित्र अजय भोवड बुवा यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे संकेत गावकर यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करते, आभार मानतो, धन्यवाद. बुवा ही गाणी कमाल झाली या कोणासाठी? हिला ज्यांची लग्न नाही झाली ना, चाळीस वर्ष झाली, त्याच्यावर ज्यांचं लगीनच नाही झालं, शंभू साई ग्रुप भांडूप यांच्याकडनं हे शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. म्हणजे माणूस काय वृत्तीचा असतो बघा. होय, बक्षीस येऊक लागल्यावर ह्याचे डोळे जळाक लागले. हा म्हणतात पेटी भरल्यान, ह्यो माझो तो माझो, अरे आहेत ना माझे. व हेच महत्वाचं आहे. ह्या कमवला हा त्याच्या पैशाशी माका काय घेणार देणार नाही, माझी भरलेली आहे त्याच्यापेक्षा डबल.
आती नाव घेऊ नको हा बुवा.
लक्षात दिला
हो बुवा, आती नाव घेऊ नको. आता काय बोलायचं?
तुका किती शंभर. हा, अमरेश गावडे बुवा यांच्याकडनं आमचे सागर कदम, एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजवा. बघ ही यंग मुलं आहेत व आज ह्या यंग मुलांना, हे यंग जनरेशन आहे, आज त्यांका आमच्यापेक्षा लहान आहेत पण दाढी येतात तो विषय वेगळा, तू का कॅश येत नाही तुझा वेगळा विषय आहे. पण आज अमोल सागवेकर यांच्याकडनं खेड वाळवे तर्फे नातू असं त्यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. बरेच जणांनी बक्षीस दिले. त्या त्याचप्रमाणे स्मित स्मित घोगळे यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करते. बरेच जण बक्षीस देत आहेत, त्या सर्वांचे लाख लाख आभार. व गाणी बरीच येतात, पण ते गाणं जे आलं ना, कमाल झाली स्वप्नात आली, हे चाळीस वर्षाच्या वरती ज्यांची लग्न नाही झाली ना त्यांच्यासाठी आले.